शंभूराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर त्यांनी तात्काळ मोगलांवर आक्रमण करून मोगलांना हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती काय चीज आहे याची झलक दाखवून दिली. सोळाशे ब्याऐंशीमध्ये त्या ठिकाणी शंभूराजांनी एक अतिशय महत्त्वाची कृती केली, जी आजच्या वारकरी संप्रदायातल्या सर्व लोकांनी त्या ठिकाणी वंदनीय अशी मानली पाहिजे. औरंगजेबाने महाराष्ट्रातल्या दिंड्या बंद केल्या. महाराष्ट्रातल्या दिंडीमध्ये जाणाऱ्या वारकऱ्यांना त्रास औरंगजेबाने दिला. त्याला वाटत होतं ही परंपरा संपावी, परंतु शंभूराजांनी सोळाशे ब्याऐंशीमध्ये या आपल्या वारकरी संप्रदायाच्या ज्या दिंड्या त्या ठिकाणी पंढरपूरला जातात, देव आळंदी असन, पैठण असन, त्र्यंबकेश्वर असन आणि इतरही अनेक ठिकाणावरून ज्या दिंड्या पंढरपूरला भगवान विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी भक्तिभावाने जातात, या दिंड्यांना शंभू छत्रपतींनी हिंदवी स्वराज्यामध्ये त्या ठिकाणी संरक्षण दिलं आणि परंपरा वाचवली. हे आज आपल्या बऱ्याच जणांना माहीत नाही, तरी या शंभू छत्रपतींच्या कृतीची आज आपण त्या ठिकाणी सन्मान म्हणून, दखल म्हणून आज जे कीर्तन प्रवचन महाराष्ट्रात गावागावात होतात, या प्रत्येक प्रवचनाच्या कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये शंभू छत्रपतींचा फोटो असला पाहिजे आणि त्यांचं पूजन त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये झालं पाहिजे. ही या ठिकाणी एक छोटी अपेक्षा एक कट्टर शंभू भक्त म्हणून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली पाहिजे.